छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील विविध ठिकाणी मोठ्या उत्साहात महाराष्ट्र दिन एक मे म्हणून साजरा करण्यात आला. विविध शासकीय कार्यालयात ध्वजारोहण करत मोठ्या उत्साहात हा महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. भांबर्डा छत्रपती संभाजीनगर येथील ग्रामपंचायत कार्यालयाचे ध्वजारोहण सरपंच इंदुबाई पठाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच ग्रामपंचायतचे ग्रामसेवक, उपसरपंच, सदस्य यांचीही उपस्थिती होती. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या ध्वजारोहण शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष भीमराव पठाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी गावातील प्रमुख मान्यवर, प्रतिष्ठित मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या हस्ते महापुरुषांचे पूजन करत ध्वजारोहण संपन्न झाला. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी व गावातील नागरिक, महिला व अंगणवाडी सेविका, शिक्षक वृंद तसेच इतर मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. मोठ्या उत्साहात हा महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. त्यानंतर जिल्हा परिषद शाळेतील सर्व वर्गातील विद्यार्थ्यांचे निकालही जाहीर करण्यात आले. उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते गुणपत्रिका वाटप करण्यात आले.